नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींना सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे आठ वाजलेत आणि सगळे कामं आवरलेत. तर काल जी रील्स टाकली होती नितीनने, म्हणजे रात्री, तर त्याच्यामध्ये काही ताईंनी कमेंट केल्यात की ताई तुमची तब्येत ठीक नाही आहे का, ताईंची तब्येत ठीक नाही असं वाटतंय. तर हो, काल माझी तब्येत अजिबात बरोबर नव्हती, कारण खूप मला चक्कर येत होती, थकवा आला होता आणि खरंच तब्येतच बिघडलेली. तर काल होती वीस तारीख आणि वोटिंग होतं. तर वोटिंगला पण मी कसं तरी जबरदस्ती गेले, म्हणजे उभा राहायची ताकद पण नव्हती माझ्यात पण, आणि नितीनला पण बरं नाही, तर आम्ही दोघं पण गेलतो. गेल्याच्या नंतर खूप लाईन होती, म्हटलं आता एवढ्या लाईनीमध्ये कसं काय करायचं. पण नंतर आपल्या एक सबस्क्रायबर ताई भेटल्या, तर त्या म्हणल्या अहो तुम्ही आतमध्ये जा आणि ज्या पोलीस ताई आहेत तिथं ड्युटीला त्यांना सांगा की माझी तब्येत ठीक नाही, मग तुम्हाला सोडतील आतमध्ये. तर म्हटलं काय माहीत सोडतात का नाही. म्हटलं अहो तुमचा चेहरा बघूनच सोडतील तुम्हाला, जा तुमची तब्येत खूप डाऊन आहे. तर गेले आतमध्ये, मी त्या मॅडमला बोलले, म्हटलं मॅडम माझी तब्येत ठीक नाही आहे आणि मी एवढ्या वेळेस लाईनीला उभं नाही राहू शकत, कारण मला खूप चक्कर येते. तर त्या म्हणल्या ठीक आहे थोड्या वेळ थांबा मग सोडते. दहा पंधरा मिनिटासाठी त्यांनी मला खुर्ची दिली बसायला आणि खरंच त्यांनी मला मदत केली. तर धन्यवाद दोघी ताईंचे, ज्या पोलीस ताई आहेत त्यांचे पण आणि ज्या आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत त्यांचे पण. तर मग पंधरा मिनिटं मला त्यांनी खुर्ची दिली बसायला, बसले आणि नंतर मला आतमध्ये सोडलं. नंतर मी वोटिंग करून आल्यानंतर मग नितीनला सोडलं, कारण आमचा दोघांचा वेगवेगळा नंबर होता, म्हणजे रूम नंबर वेगवेगळा होता. तर मग वोटिंग केलं आणि घरी आलो. तर काल मी काहीच काम केलं नाही, काल दिवसभर मी झोपूनच होते, कारण खरंच तब्येत खूप डाऊन होती. कारण तुम्हाला माहिती आहे सगळं कंटिन्यू सारखं धावपळ होती आणि ब्लाउजांचं उद्या बावीस तारीख आहे, तर बावीस तारखेला मला blouse द्यायचे शिवून, लग्नाचे blouse आहेत तर देणे गरजेचं आहे. तर चार blouse आहेत, चार साड्या आहेत, आता त्या होतील का नाही त्याचं टेन्शन आलंय, कारण एवढा थकवा आलाय आणि अजिबात तब्येत ठीक नाहीये. पण कालच्यापेक्षा आज जरा बरं वाटतंय. उठले, आंघोळ केली आणि आता मुलांना नाश्ता बनवते, म्हणजे बाकीचं झाडू वगैरे साफसफाई बाकीचे सगळे कामं केले आंघोळ केल्यानंतर, आणि आता मुलांना नाश्ता बनवते. तर नितीन पण बसलाय, कारण त्याला पण उठवलं, आज लेटच उठलाय तो पण. आणि निखिल तर अजून झोपलेलाच आहे, कारण त्याची पण खूप धावपळ झाली. त्याला तिकडे ड्युटी होती त्याची, जिथं तो ऑफिसला कामाला जातो, तर तिकडं त्याला यायला उशीर व्हायचा, रात्री साडेतीन वाजायची, सकाळी परत सहाला जायला लागायचं, सातला जसं कॉल येईल तसं. त्यामुळे त्याला पण तब्येत थोडी डाऊन झाली, त्याला पण झोप नव्हती व्यवस्थित. तर आज झोपलाय तो, अजून उठला नाही. तर म्हटलं झोपले तोपर्यंत आपण नाश्त्याची तयारी करू. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे एकदम जेव्हा आपल्याला बरं वगैरे नसतं किंवा आपली अंगात ताकदच नसते काही बनवायची चपाती भाजी वगैरे, तर त्यावेळेस एक तर आपण काय करतो, डाळ भाताचं कुकर लावतो, काहीतरी भाजी करतो किंवा काहीतरी नाश्त्याला बनवायचं म्हणल्यानंतर पोहे शिरा हेच करतो. तर म्हणलं मुलांना काहीतरी वेगळं बनवूया नाश्त्याला, तर त्याच्यासाठी मी नाश्ता.
काय बनवते ते तुम्हाला दाखवते. मी बॅटर रेडी करून ठेवलंय, पण म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावा. कधी जरी तुम्हाला असं वाटलं किंवा नुसतं तब्येत ठीक नाही म्हणून नाही, तर कधी समजा मुलांनी अचानक आपल्याला मागितलं की पटकन काय होईल मम्मी, असं आम्हाला भूक लागली, काहीतरी नाश्ता करून दे, तर त्यावेळेस तुम्हाला हा नाश्ता पटकन करता येतो. तर खूप साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन होतो दहा पंधरा मिनिटांमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते. तर मच्छीवाली का भांडेवाली काय माहिती जोरजोरात ओरडते, त्याच्यामुळे आवाज येतोय. तर मी आता आले किचन मध्ये आणि इकडनं खूप ऊन येतंय सकाळ सकाळी, तर त्याच्यामुळे छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. नाही तर ऊन नसतं तर मग अजून बरगळल्यासारखं उठू पण नसतं वाटलं. तर आता नितीन पण उठलाय. Nitin, good morning.
Good morning.
तर बरं वाटतंय का आता?
आता बरं वाटेल.
बरं वाटतंय ना? कारण दोघांची पण तब्येत डाऊन झालेली, त्याला आधीच बरं नव्हतं, त्याच्यात माझी पण तब्येत बिघडलेली. तर ज्या ताई मला नेहमी बघतात व्हिडिओमध्ये, नितीनला नेहमी बघतात, त्यांना लगेच कळतं की तब्येत खराब झाली का चांगली आहे ना. तर रात्री माझी इच्छा पण नव्हती, पण असेच बसलेले होते. पण नितीन म्हणला मला थोडंसं बरं वाटतंय मम्मी, मी एक रील्स बनवतो. म्हणलं ठीक आहे. तर त्याने ती रील्स बनवलेली. तर ताई टेन्शन घेऊ नका, थोडं बरं वाटतंय मला. आणि कोणते कोणते blouse शिवायचे ते पण दाखवते मी तुम्हाला. आणि मेन दाखवते तुम्हाला मी नाश्ता काय बनवणार आहे पटकन झटकीपट, आहे की नाही नितीन? तर आता नितीन उठलाय तर नितीन कॅमेरा पकडणार आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, हा बॅटर तयार केलाय मी नाश्त्यासाठी. आणि ह्या बॅटर पासून तुम्ही इडली पण तयार करू शकता, ह्या बॅटर पासून तुम्ही आप्पे पण तयार करू शकता आणि याच्यापासून तुम्ही ढोसे पण तयार करू शकता. तर मी आता याचे ढोसे बनवणार आहे, जसं आपण घावणे म्हणतो तसं करणार आहे. याच्यामध्ये काय काय टाकले दाखवते तुम्हाला. नितीन जरा जवळ दाखव. तर हे बघा, मी इथं काय केलंय, दोन कप रवा घेतलाय, त्याच्यामध्ये पाणी घातलंय. तुमच्याकडे दही असलं तर तुम्ही थोडं दही घाला आणि मग पाणी टाका मिक्स करून. तर मी दही नव्हतं आता घरामध्ये आणि एक वातावरण थंडीच आहे त्याच्यामुळे दही नकोच, डोकं दुखायला. तर मी काय केलंय आता इथं दोन वाटी रवा घेतलाय, त्याच्यामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घ्यायचंय, साफ करून घ्यायचंय. आणि नंतर मग मी रव्यामध्ये पाणी ओतलं पीठ टाकायच्या अगोदर, आणि रव्यावरती जी घाण असते ती ओतून काढली, म्हणजे घाण पाणी असतं ते ओतून काढलं. नंतर दुसरं पाणी घातलं आणि नंतर मग ते गव्हाचं पीठ ते चाळलेलं त्याच्यामध्ये टाकलंय आणि ते एकत्र एकजीव करून घेतलं, म्हणजे मिक्स करून घेतलं पाणी टाकून. आपल्याला जेवढं घट्ट ठेवायचंय, किती पातळ ठेवायचंय त्या हिशोबाने, आणि थोडं एक्स्ट्रा घालायचं पाणी, कारण रवा फुलतो. अर्धा तास पंधरा मिनिटं, तुम्ही दहा मिनिटं फुलायला ठेवलं तरी काही नाही, पटकन होतात. पण जेवढा फुलून द्याल तेवढं अजून चांगले लागतात खायला. याच्यामध्ये बारीक टोमॅटो कापून टाकलाय, कांदा टाक बारीक कापून टाकलाय आणि याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक कापून टाकली. तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तुमचा घरातला लाल मिरची पावडर किंवा मसाला पण घालू शकता. आणि याच्यामध्ये कोथिंबीर कापून टाकायची. तर आता माझ्याकडे कोथिंबीर पण नाहीये, तुम्हाला माहिती आहे सध्या माझी धावपळ आहे, त्याच्यामुळे बाजारात जायला किंवा बाकीच्या गोष्टी करायला वेळ नाही मिळाला. तर याच्यात कोथिंबीर तुम्ही ऍड करू शकता. त्याच्यात तुम्हाला दुसरी एखादी पालेभाजी घालायची असली तर ती पण घालू शकता तुम्ही. तर मी आता त्याच्यात काहीच नाही, फक्त टोमॅटो, हिरवी मिरची आणि कांदा घातलाय, चवीपुरतं मीठ घातलंय आणि याला मस्त मिक्स करून घेतलंय. नंतर आपल्याला काय करायचंय, एक चमच्यामध्ये म्हणजे पळी किंवा तुमच्याकडे जर भांडं असेल छोटं त्याच्यामध्ये तडका तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण फोडणी तयार करतो, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा तेलामध्ये, तडतडा तडतडून द्यायचं चांगलं आणि ते याच्यामध्ये घालायचं आणि नंतर हे मिक्स करायचं. तव्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त डोसे बनवा किंवा इडली बनवा किंवा आप्पे बनवा. आप्पे बनवायचे असले तर थोडं घट्ट बेटर करायचंय, डोसे करायचं असलं तर हे बघा अशा प्रकारे बनवायचं, जे आपण डोश्याला पीठ बनवतो त्याप्रमाणे. आणि जर तुम्हाला इडली बनवायची असेल तर थोडंसं जरा मीडियम ठेवायचंय. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर हे झटकी पट पटकन होतं. तर आता मी बनवते पटकन आणि तुम्हाला दाखवते केल्यानंतर, मग तुम्ही पण सगळ्यांनी खायला या. तर मैत्रिणींनो, हा तवा आहे आपला जो आपण चपात्या भाकरी करतो तोच तवा आहे आणि त्या तव्याला असं तेल लावून घ्यायचंय. तवा चांगला गरम होऊन द्यायचा आणि नंतर मग हे असं चमच्याने टाकायचं. आणि हा डोशाचा तवा नाही त्याच्यामुळं याच्यावर मोठे मोठे निघत नाही पटकन. तर पहिले एक दोन एक ते छोटे छोटे टाकायचे, नंतर मग मोठे निघतात पटापट. याच्या डोशाचा तवा वगैरे असला तर पटापट होतात आणि मोठे मोठे टाकले तरी मग निघतात ते. म्हणजे साध्या तव्यावरच करायचे. आता बघायला आहे ना मग असं साईडने तेल सोडायचं आणि हा जो वरचा पांढरा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे, मोती कलर झाला पाहिजे, म्हणजे ब्राऊन कलर. आणि तो झाल्याच्या नंतरच मग त्याला पलटी मारायची. आता गॅस आहे तो आपण जराशी कमी करू. आधी फास्ट गॅस होता, आता कमी करायचं म्हणजे ते व्यवस्थित शिजून निघतो. आणि आमच्या नितीनला खूप आवडतात नाही का नितीन, आमची फेवरेट रेसिपी. त्याच्यासोबत तुम्ही नारळाची चटणी करू शकता किंवा तुम्हाला याच्यासोबत कोणती एखादी भाजी पाहिजे असेल तर तुम्ही भाजी पण खाऊ शकता, पण नारळाच्या चटणी सोबत अजून सुंदर लागतं खायला. तर आता याच्यामध्ये मी जास्त मिरची टाकली, हिरवी मिरची कट करून, कारण आता मला चटणी वगैरे बनवायला एवढा वेळ नाही, blouse पण द्यायचे तर. आणि तब्येत डाऊन असल्यामुळे मला काही सुचत पण नाहीये, पण आता blouse देणं गरजेचं आहे, कारण लग्नाचे blouse येतं, लग्नाचे नसते तर सांगितलं असतं ताई जरा एक दोन दिवस लेट देते. तर हे बघा आता वरचा कलर आहे तो चेंज झालाय.
असे मस्त भाजून घ्यायचे तर आणि चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही इडली डोसा जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर हा झटपट नाश्ता होतो. दहा मिनिटं जरी रवा भिजायला घातला तरी फुलतो रवा. दही घातलं तर चांगलंच आहे, म्हणजे त्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि कोणत्या याच्यात भाज्या ऍड करायच्या तर तुम्ही त्या पण ऍड करू शकतात. म्हणजे काही मुलं खात नाहीत अं पालेभाज्या, तर असं ऍड करून त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. तर माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा दोन्ही साईडनी सुंदर भाजले आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट, एवढं नरम नरम. हे बघा. तुमच्या पण मुलांना आवडन, तुम्ही करून द्या नक्कीच. तर या सगळ्यांनी पराठे खायला, याला पराठे म्हणू शकता, डोसा म्हणू शकता, नाही का नितीन?
हम्म, नाश्ता करायला.
हा, तर नाश्ता करायला या सगळ्यांनी, तर मी बाकीचे करून घेते आणि तुम्हाला साड्या blouse दाखवते. चला तर मैत्रिणींनो, खिडकी बंद केली कारण बाहेर गाड्यांचा आवाज येतोय. तर हे बघा हा blouse आहे, हा द्यायचा आज संध्याकाळपर्यंत. आणि हा पण लग्नाचा blouse आहे. तर हा आहे कामोठ्याचा, तर कामोठ्याच्या ताई येतात त्यांचा blouse येतो. त्याच्यानंतर हे बघा ही साडी आहे, ही पण साडी blouse लग्नाची आहे, ही उद्या द्यायची मला संध्याकाळपर्यंत. बिडिंग फॉल करायची, blouse पण शिवायचा आहे, अजून अस्तर फॉल बघायचे. हे बघा ही पण साडी आहे, ही पण लग्नाचीच आहे. तर ह्या साडीवरचा पण blouse शिवायचा, साडी बिडिंग फॉल करायची, ही उद्या संध्याकाळपर्यंतच द्यायची. आणि ही पण साडी blouse आहे, हा पण उद्या संध्याकाळी द्यायचा आहे. म्हणजे ह्या एकाच ताईच्या आहेत, कारण लग्नाचे blouse आहे तर लग्नाच्या साड्या आहेत ह्या. तर ह्या पण उद्या संध्याकाळपर्यंत रेडी झाल्या पाहिजे आता. आणि हा आज संध्याकाळपर्यंत द्यायचा आहे, म्हणजे हा रेडी करून याचं थोडंफार कटिंग किंवा बिडिंग फॉल तरी झालं पाहिजे. आणि तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे थोडं हा उठत बसत करायला लागेल आता, नाविलाज आहे. आणि हा सगळा खाली पसारा, तर कारण निखिलने इथं वर ठेवलेलं होतं, सगळं खाली काढून ठेवले आणि तो थोड्या वेळ इथं झोपला होता, नंतर मग आज जाऊन झोपला. तर हा पण पसारा असाच पडलाय. तर तुमच्यासोबत पण असं होतं का, म्हणजे ज्यावेळेस आपल्या नाही का अं, आपण काही टार्गेट केलेलं असतं की मी ह्या दिवशी हे blouse देणार आहे, ह्या दिवशी हे देणार आहे, आणि मध्येच आपल्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतात किंवा आपली स्वतःची तब्येत बिघडती, असं काहीतरी होतं, त्यावेळेस मग असं ऍडजस्ट करायला लागतं किंवा मग एकदाच लोड येतो अंगावरती आणि मग डे नाईट करावंच लागतं. आता डे नाईट करणं गरजेचं आहे. मी खूप दिवस झाले जास्त काम नाही केलं, कारण तुम्ही बघताय म्हणजे धावपळ, तरी मी तुम्हाला डेली सगळं रुटीन असं काही दाखवलं नाही, नाही तर खूप धावपळ आहे लाईफमध्ये आणि खूप कष्ट करायला लागतं. कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ मिळणार नाही, आपलं घर कसं चालणार, सगळ्याच गोष्टी आल्या. पण व्हिडिओ बघणाऱ्याला आता मी असं नाव नाही घेणार कोणाचं, पण काही जण जे व्हिडिओ बघतात नातेवाईकापैकी त्यांना असं वाटतं की अरे वा मजा करते, मस्त चाललंय यांचं, यांना काय टेन्शन आहे, मार मजा करते, व्हिडिओमध्ये मजा दाखवतात. अरे पण त्याच्या मागचं कष्ट काय आहे, त्याच्या मागची डे नाईट मेहनत आहे काय आहे, काय करावं लागतं ते खरंच कुणाला माहिती नाही. तरी पण मी सगळं रिअल आहे ते दाखवते तुम्हाला. पण जर मी छोट्या मोठ्या गोष्टी जर सगळ्या व्हिडिओमध्ये काढल्या आणि शूट केल्या आणि दाखवल्या ना, तुमच्या पण डोळ्यात पाणी येईल, कारण एवढी स्ट्रगल आहे. तेव्हा कुठे इथपर्यंत पोहोचले आणि अजून खूप स्ट्रगल करायची, कारण सोपं नाही कोणत्या गोष्टी करणं. बोलणं सोपं असतं, करणं खूप अवघड असतं. जे करतं त्याला माहित असतं. ज्या ताईंना माहित आहेत ह्या गोष्टी त्या ताईच्या नित्यनेमाने कमेंट येतात, त्या ताईंना माहिती आहे की मी काय करते काय नाही. जे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना सगळं माहिती, पण काही जणांचा गैरसमज होतो. तर चला जाऊ द्या, प्रत्येकाचे विचार वेगळे असते, तर आपण लक्ष नाही द्यायचं, कारण आपल्याला काम करायचंय, आपल्याला आपला परिवार बघायचा आहे आणि आपल्याला अजून भरपूर काही करायचंय, कारण करणं गरजेचं आहे. काही ताई म्हणतात की ताई तुम्ही खूप काम करतात, पण करणं गरजेचं आहे म्हणून करायला लागतं, मजबुरी म्हणून करायला लागतं. कोणाला हौस नाही एवढं डे नाईट जागून काम करायची, आजारी पडीपर्यंत धावायची एवढी गरज नाहीये, पण आपल्याला गरज आहे म्हणून करायला लागतं. तर चला व्हिडिओ असेच लास्ट पर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि इथून पुढे जे काही घडन ते मी तुम्हाला दाखवीनच. तर चला बाय बाय.